चला, टर्न घ्या, टर्न.
काय लिंबू चमच्याच्या स्पर्धा चालु आहेत का? टर्न घ्या.
जास्त द्यायचं ना आपण दुर्वाच्या मागे.
अन्वी आहे ना दुर्वाच्या पाठीमागं बरं का.
चला, दुर्वा हसते जा.
काय नाही हसत दुर्वा. राहिली दुर्वा पाठीमागं राहिली. चकुली राहिली पाठीमागं.
मजा वाटते बिचारा. चला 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 चला.
चलो, स्टँड अप, स्टँड अप.
चला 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 चला.
बावळट.
चला चला, पुढे बघा जा, एकमेकांकडे जरासं नजर.
दुसरी कोण करते बघाय नको का काय करतात? हा.
पुढे बघा.
ते करायला चलो.
ए, ए, छी. हे मूर्खांनो.
ए. चला उठा, चला आता बाय बाय, आम्ही चाललो. नाही नाही, काय नाही.
काका आले बरं का.
काका आले ते बघ, दीपक काका आले मारायला. येऊ दे का? येऊ दे का? हा हा.
तू घरी तू घरी जा.
जा घर. तू जा घरी, चल निघ. हा.
शी.
शी, थांब थांब. आत्ता फटके देणार, आत्ता फटके देणार. देऊ का?
आले बाई फटके द्यायला. तुझे आले.
होय, खरंच फटके दिला. ए ए, ए, चकुलीला एक फटका मारून ये दुर्वा.
ए, तोंडात नको घालू बरं का.
शी.
नोजीमध्ये नको. शी. चला, बस झाला आता.
नाकात नाकात खुजलन व्हायची नाही तर.